हॅलो, नमस्कार, मी माधुरी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर मैत्रिणींनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत खूप साऱ्या गोष्टी शेअर करणार आहे, जसे की माझे डेली रुटीन. त्याचबरोबर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. तर सर्वात पहिले तर तुम्हाला मार्गशीर्ष गुरुवाराच्या खूप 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 शुभेच्छा. तर आज आहे महालक्ष्मी आईच्या व्रताचा पहिला दिवस आणि मीही आज हे व्रत पकडलेले आहे. त्यामुळे आज मी पूजेची मांडणी, त्याचबरोबर माझे डेली रुटीन आणि खूप साऱ्या गोष्टी मी तुमच्यासोबत ह्या व्हिडिओ थ्रू शेअर करणार आहे. तर माझ्या या सर्व गोष्टी आणि माझे डेली रुटीन बघण्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. त्याचबरोबर माझ्या अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माधुरीज रेसिपीजला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया आपला मस्त आणि इंटरेस्टिंग असा व्हिडिओ. मैत्रिणींनो, पाठीमागे तुम्हाला व्हिडिओमध्ये थोडंसं आवाज येत असेल तर आपल्या कन्स्ट्रक्शन साईटवरती आज काम चालू असल्यामुळे व्हिडिओमध्ये थोडासा खराब आवाज येणार आहे, तर प्लीज समजून घ्या आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. तर मैत्रिणींनो, मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी अगदी मनाला प्रसन्न करणारी आजची ही अशी पूजा मी या इथे मांडलेली आहे. तर इथे खाली आपली लक्ष्मी, त्यानंतर गजांत लक्ष्मी व प्रत्येक पूजेच्या वेळेस आपण सगळ्यात पहिले गणपती बाप्पांची स्थापना करतो, त्यांनाही इथे मी स्थापन केलेले आहे. त्याचबरोबर या इथे खाली आपले जे श्रीयंत्र आहे त्याला आज मी कुंकुमार्चन करून घेतले. तर शुक्रवार, गुरुवार आपले जे देवींचे वार असतात त्या दिवशी मी कुंकुमार्चन सेवा करत असते. तर तीच सेवा मी आज केली. तर कुंकुमार्चन करताना श्रीसुक्ताचे पठण मी करते. तर या इथे माझी घरातील रेग्युलरची पूजा, त्याचबरोबर आपल्या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची मस्त आणि मनमोहक अशी पूजा मी केलेली आहे. तर मार्गशीर्ष महिना नसताना मी शुक्रवार आणि मंगळवारी शक्य असेल त्यावेळेस श्रीसूक्त पठण करून आपल्या श्रीयंत्राला कुंकुमार्चन सेवा करत असते. तर आज मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार होता. तर मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी आम्ही आमच्या घराचे जे कन्स्ट्रक्शनचे काम चालू आहे, तर आमच्या मुख्य दरवाजासाठी आम्ही आज ही सागवान चौकटीची खरेदी केली. म्हणजे ॲक्च्युली ही चौकट बुधवारीच बनवून रेडी झालेली होती, पण बुधवारऐवजी आम्ही गुरुवारचा मुहूर्त निवडला हिला घरी आणून बसवण्यासाठी. तर आपले जे कन्स्ट्रक्शनचे काम चालू आहे, तर आपल्या स्लॅबच्या प्लेट्स वगैरे निघल्या आणि आता हॉलचे मेन कन्स्ट्रक्शन चालू झालेले आहे. तर त्यासाठीच आपल्याला आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्याला चौकट बसवायची होती. तर माझे नेहमी स्वप्न होते की जे माझे घर, ज्यावेळेस मी घर रिनोव्हेट करेल त्यावेळेस घराला जी चौकट बसवेल ती अगदी प्रशस्त आणि अशी भारदस्त उंबरठा असणारी चौकट मी बसवणार होते. कारण आधीचे जे आमचे घर होते त्याला चौकट नव्हती, म्हणजेच जी चौकट होती त्याचा तो उंबरठा काढून टाकलेला होता आणि तिथे एक दगडी पट्टा आम्ही बसवून घेतलेला होता. पण मला लाकडी उंबरठ्याची खूप हौस होती आणि आधीच्या काळी आणि आपल्या शास्त्रानुसार सुद्धा उंबरठ्याला खूप महत्त्व आहे आणि उंबरठा म्हणजे घराची मर्यादा असे समजले जाते. तर थोड्या वेळातच चौकट वगैरे उभी राहिली आणि मग चौकटीची स्थापना झाल्यानंतर, चौकट उभी केल्यानंतर त्या चौकटीची या इथे मी पूजा वगैरे करून घेत आहे. तर या चौकटीखाली मला काही माणिक आणि पंचधातूची तार टाकायची होती, तर तीही आम्ही ॲड करून घेतली. पण ती ॲड टाकताना माझ्याकडनं व्हिडिओ शूट करायचं राहून गेलं. तर यामध्ये सोनाराच्या दुकानामध्ये जर आपण गेलो तर तिथे पंचधातूची तार मिळते, त्याचबरोबर पंचरत्न मिळतात जे की उंबरठ्याच्या खाली आपल्याला टाकून घ्यायचे असतात. त्याचेही शास्त्रानुसार खूप महत्त्व आहे. तर त्या सर्व गोष्टी आम्ही ज्यावेळेस चौकट उभी केली त्याच वेळेस ॲड करून घेतल्या. त्यानंतर चौकटीची पूजा करून घेतली आणि नारळ वगैरे फोडून बाकीच्या पूजा मी केल्या. या पद्धतीची चौकट बसवणे हे माझे खूप दिवसांचे स्वप्न होते, जे की आज जाऊन पूर्ण होत आहेत. आपण म्हणतो ना की हळूहळू का होईना प्रत्येक स्वप्न पूर्ण होतात, फक्त माणसाच्या मनामध्ये पॉझिटिव्हिटी पाहिजे. तीच पॉझिटिव्हिटी माझ्या मनात होती आणि फायनली आज जाऊन इतकी सुंदर चौकट आणि इतका सुंदर उंबरठा माझ्या घराला असावं हे माझे स्वप्न पूर्ण झाले. तर या इथे आपली चौकट वगैरे बसवून झाली. तर मैत्रिणींनो, आपल्या हिंदू धर्माच्या शास्त्रानुसार आपल्या घराच्या उंबरठ्याला खूप महत्त्व असते. म्हणजेच घराचा उंबरठा ही घराची मर्यादा असते. त्याचबरोबर ज्या घराला लाकडी उंबरठा असतो त्या घरामध्ये कुठलीही निगेटिव्ह एनर्जी एंटर करत नाही. त्यामुळे घराला शक्य असल्यास सागवान किंवा शिसवाचा उंबरठा बसवून घ्यावा, हे खूप महत्त्वाचे आहे. तर मैत्रिणींनो, उंबरठा वगैरे बसवून झाला. त्यानंतर या इथे मी नाश्त्याची तयारी करत होते. तर नाश्त्यामध्ये आज मराठवाडा स्पेशल सुशीला ही रेसिपी बनवणार होते. तर सगळ्यात पहिले कढईमध्ये तेल ॲड केले, त्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकून घेतली. मोहरी व्यवस्थित तडतडली, त्यानंतर त्यामध्ये ॲड करून घेतले शेंगदाणे. शेंगदाणे आपल्याला मस्त असे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहे व त्यानंतर यामध्ये हिरवी मिरची ॲड करून घेतली, तीही आपल्याला व्यवस्थितपणे तळून घ्यायची आहे. मिरची व्यवस्थित तळून झाली की यामध्ये कांदा ॲड करून घ्यायचा. कांदाही व्यवस्थित परतून झाला की यामध्ये आपल्याला मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने जे मुरमुरे असतात, आपण चुरमुरे चिवडा वगैरे बनवतो त्यासाठी जे मुरमुरे वापरले जातात ते मुरमुरे आपल्याला जसे पोहे आपण पाण्यामध्ये भिजवतो त्या पद्धतीने भिजवून घ्यायचे असतात. तर ते पोहे मी मुरमुरे मी भिजवून साईडला ठेवून घेतलेले होते. त्यानंतर कांदा तळून झाल्यानंतर त्यामध्ये थोडेसे हळद ॲड केली व ते भिजवून घेतलेले मुरमुरे यामध्ये ॲड करून घेतले. त्यानंतर यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ ॲड केले. मीठ घालताना थोडेसे बेताने घालायचे, कारण मुरमुरेसुद्धा खारट असतात आणि सर्व गोष्टी व्यवस्थित मिक्स करायच्या. मला थोडेसे सुके सुके वाटत होते, त्यामुळे मी यामध्ये थोडेसे पाणी शिंपडून घेतले आणि झाकण ठेवून एक वाफ घेतली आणि मस्त असे या इथे आपला सुशीला रेडी झालेला आहे. नाश्त्यासाठी अतिशय उत्तम आणि चविष्ट असा पदार्थ आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हीही नक्की ट्राय करा. सगळे नाश्ता वगैरे आटोपल्यानंतर आम्ही निघालो संभाजीनगरला. तर आमची जी केक शॉपी आहे ना, त्याची शॉपिंग करण्यासाठी, म्हणजे त्याचा जो माल आम्ही खरेदी करतो तो आम्हाला संभाजीनगरला खरेदी करायसाठी जावे लागते. व त्याचबरोबर संभाजीनगरला माझी बहीण राहते, तर मला तिच्याकडेही जायचे होते. आम्ही नेहमी जो माल आहे ना तो आम्ही ट्रान्सपोर्टेशननेच टाकत असतो, पण बहिणीलाही भेटायचे होते आणि मालही आणायचा होता, दोन्ही रिझन होते, म्हणून मग संभाजीनगरला या इथे निघालेलो आहोत. तर बहिणीकडे आणि जिथे केकचे मटेरियल विकत घ्यायला गेलो तिथे काही शूट वगैरे केले नाही. नंतर रिटर्न निघताना आमच्या संभाजीनगर गंगापूर रस्त्यावरती लिंबे जळगाव इथे एक मस्त असे भेळचे दुकान आहे. तिथली भेळ माझ्या मुलांना आणि मला, आम्हा सर्वांना खूप आवडते. तिथून भेळ वगैरे घेतली आणि मग रिटर्न गंगापूरला आलो. जो माल घेतलेला होता तो ट्रान्सपोर्टेशनने टाकून दिला आणि घरी पोहोचलो. तर घरी आल्यानंतर हे तुम्हाला एक नवीन वस्तू आणलेली आहे ती दाखवते. तर ताईने काय केले होते, तिच्यासाठी ना एक असा छोटासा खलबत्ता ऑर्डर केला होता, पण चुकून काय झालं, तिच्याकडनं एकच्या ऐवजी दोन ऑर्डर झाले. मग तिने दोन्ही ऑर्डर रिसीव केल्या, एक स्वतःसाठी ठेवला आणि एक मला दिला. तर असा मस्त असा खलबत्ता तिने घेतलेला आहे. मला तर एवढा आवडला ना. तर हा दगडी आहे, म्हणजे आपण जी किचन वट्ट्यासाठी वगैरे फरशी बसवतो ना, त्या टाईपच्या फरशीपासून तो बनवलेला आहे. माझ्याकडे आधीचा असा दगडी खलबत्ता होता. हा मी असाच रोड साईडला जिथे पाटे वरवंटे वगैरे मिळतात ना तिथून विकत घेतलेला होता. तर याच्यामध्ये लसण चटणी वगैरे शेंगदाणे असं खूप सगळ्या गोष्टी कुटल्या जातात. हा नाजूकसा छोटासा म्हटलं बरं आहे, आपल्या विलायची कधी चहामध्ये आलं वगैरे ठेचून टाकायचं असलं तर त्यावेळेस हा आपल्याला उपयोगी पडू शकतो. आणि मला तर हा इतका नाजूक आणि सुंदर आहे, त्यामुळे खूपच आवडला. तर मैत्रिणींनो, या इथे मी माझ्या व्लॉगचा एंड करते. तुम्हाला माझा आजचा हा व्लॉग कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर अशाच नवनवीन व्लॉग्ससाठी माझ्या madhuri's recipes and vlog चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, टेक केअर. परमेश्वर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच त्याच्या चरणी प्रार्थना.